शांताबाई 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 शांताबाई.
आली हो माय ताई, आले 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 बघा, आली ग.
आली का शांता? आवर मग पटकन काम लवकर.
पटदिशी झाडून घेते माय आता मी, मा झट्ट म्हणे झाडून घेते बघा.
का ग खूप गडबड करती?
आज मी लवकर जाणार आहे बघा, मी घंट्यातच जाणार, पटापटा काम आवरते आणि लगेच घंट्यात चटमिन्या जायची ग माय. त्या काची बाईच्या घरी काय की म्हण किट्टी पार्टी का काय की आहे म्हणे हो का, चटमिन्या सावरून जा किट्टी पार्टी ठेवली आहे म्हणे, तुम्हाला बोलली नाही हा?
हो का? नाही ना, नाही बोलवली.
आता माय किट्टी पार्टी आहे त्या काचे बाईची, तुम्हाला नाही बोलवायला का बरं नाही बोलवायला?
मला नाही माहिती ग का नाही बोलवली, तुला माहिती तर सांग.
हो अगं माय किट्टी का मिट्टी म्हणून सगळ्या सोसायटीच्या त्या शर्मा, त्या वर्मा, त्या सुरीला, त्या नरूला सगळ्याला बघितले वा, सगळ्याला सगळ्याला बोलिले. आणि मला म्हणली शांता पटमे ये बघ आणि पटपट घरातलं काम सावर. मी म्हणले आलेच ग माय, आज राणी त्याच्या इथे जाऊन येते मी पट्ट म्हण्या आणि सगळं काम सावरून येते त्यांच्या इथलं म्हणून सांगितली मी तिला, माहितीये का? मग
असं कसं बरं सगळ्याला बोलवली आणि मला नाही बोलवली, असं कुठं असतं का?
होय मा म्हणून तर तिनं मला म्हणलाल ती माहितीये का? हो ते राणीताईला माय हय त्या बाईला कशाला पाहिजे, त्या आजूबाईला कशाला बोलवायचं, कशाला हो माय, नुसती कंजूस आहे, दुनियाची कंजूस आहे असं म्हणली तिनं मला.
असं म्हणली का? मी काय कंजूस आहे का शांता? मी तुला चहा पाजवते का नाही सांग बरं.
हा
हं?
तुम्ही म्हणू का
तुला रोज चहा पाजवते का नाही सांग. अशी कशी बोलली? थांब
पाहिजे की रोज चहा पाहिजे की मला. मग माय मी म्हणायला नाही माय, तिनंच म्हणली. आणि मला तर जरा सुद्धा लावालावी करायची सवय नाही बघा, आपल्याला पटतच नाही असं लावालावीचे धंदे ग माय. उगं तिनं म्हणली उगं तुम्ही लई जवळचे हाव लई हे करताव म्हणून मी तुम्हाला सांगला हो, माझं नाव घेऊ नका बघा, तिचा भांडून बुडबुडा पाडा तुम्ही, पण माझं नाव अजिबात घ्यायचं नाही ग माय. मा मी काय मला असलं गुणच नाहीत बघा, इकडलं इकडलं सांगायचं. मी लई चांगली बघा, तुम्हाला माहित नाही का, आम्ही खाऊ काम अशी कामाच मतलब ठेवते माय, मी असलं धंद्यातच फंद्यातच पडत नाही ग माय. हम्म
शांता अजून काय काय म्हणत होती ग सांग एकदा जरा मला सांग बरं.
अजून नका नका उगं जाऊ द्या, लई भांडणं होतील तुमच्यात, उगं किरकिऱ्या माय. नाही व नाही काय म्हणली नाही, उगं थोडंच म्हणली, लई काय म्हणली नाही अजून असं. मग
तू सांगतेस का नाही आता खरं खरं सांग बरं पटकन चल.
उगं तुम्ही म्हणलं ना म्हणून सांगलो, नाहीतर मी सांगितलेच नसते. मला पटतच नाही असलं लावा लावीचे धंदे करायचं काय. मी असलं काय करत नाही, उगं चार बायाचं काम करते मग मग आपलं आपलं काम धंदा कामापुरतं काम ठेवते गं माय. मला का असं म्हणली माय, म्हणली हो कशाला किटी पार्टीला बोलिलो, बर्थडे पार्टीला बोललो, ह्याला बोललो, येते आता माय दुनियाचं खात्याता आणि संघ जाताना लेकराला बी मागून नेत्याता. मग
असं म्हणली का? थांब तिला आता तिचं बघते का नाही बघ, थांबतो कसं आणि काय तिचं एकदा बघतेच का नाही, थांबतो बघ तिला.
हो हो बघा बघा तिच्याकडे तसंच बघा. हम्म तसलीच आहे व तिनं लय दुनियाला नाव ठेवते. मला माहित आहे तुम्ही लई चांगले आहाव, ती बाई तसली आहे माय. मग बरं मला तिथं काम करायचे आहे, मला म्हणू का बघा, मी असलं काही धंदा करत नाही माय. तिने तिची किट्टी मिट्टी पडते माय, मला जाऊन तिथं काम आवरायचे सावरायचे. आता करते मी.
अगं बस बस, खाली बस, खाली बस. सांग मला काय म्हणत होती, सांग सांग.
हो नका घंट्यात काम सावरायचे तुमचं सगळं, मग घंट्यात आवरायचे मग.
ते शर्माबाईला पण सांगितलं असेल किट्टी पार्टीला.
शर्मा अगं मागे शर्मा होई, शर्माची तर लय नक्करीवाली आहे ती बाई तर शर्मा ग माय. तिनं बाई मला म्हणली, हा ओ राणी कैसा है ओ राणी. मी म्हणले कैसा है? ओ नहीं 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 बहुत छान पती करता है, हो ऐसा है वैसा है.
असं म्हणली होय ती शर्मा. थांब, तिची कशी शर्मच बाहेर काढते का नाही बघतो आता.
हा हा काढा आता भाकरीची शरमच काढा बाजूला त्या शर्मीची. हा लय नखरेवाले. जाऊ दे मी काम करते हो म्हणून उग माझं तुमच्यावर लय जीव आहे व राणीताई, एक्स्ट्रा जीव आहे माझा तुमच्यावर, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. नाहीतर मला शांताला जरा सुद्धा असं नाही बघा इकडं इकडं लावा लावी करायचं. मी कवा इकडं कवा सांगा माय, ह्या कानानं ऐकते आणि ह्या कानानं लगेच सोडून देते बघा. मला सवच नाही तसं सांगा सांगा करत हिंडायची ग माय जरा सुद्धा. मग आई जाणार आहो परदेशी जाणार आहो माय, सगळं काम सावरायचे मला.
ओके, मला माहिती आहे की.
चला मी सावरते काम.
अगं थांब ग, मरू दे ते कामाला. कोण कोण काय काय म्हणत होतं मला सांगा दी.
अव तुम्हाला साफ होते पुन्हा कवा कवा हे करू सांगा तुम्ही.
बस बस बस.
हा मग
थांब, तिचा कसा भांडून आता बुकमास पाडते का नाही बघ तिचा, थांब.
तिचा बुकमा पाडा. हम्म पण माझं नाव म्हणू का बघा, मी सांगाले तुम्हाला. मी तर असले धंदे कवाच करत नाही, तुम्हाला माहिती आहे मी लई गुणाची कामवाली हाव सगळ्याची, म्हणून तर मला सगळे शांता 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 म्हणतात मला. ह्याच्या पायी तर म्हणतात माय, नाही तर काय, मी लई गुणाची हाव, मी लई चांगली हाव बघा. हम्म अगं बाई गे काय ग माय, मग नाही तर काय ग माय वनवास काय बी बोलतात बघा लोक.
हो ग बाई, तू लई चांगलीस, लई गुणाची आहेस तू, लई चांगलीस. हं. त्या वर्माबाईला पण सांगितलं असेल ना ग किट्टी पार्टीला? काय म्हणत होती ती वर्माबाई, सांग बरं जरा.
माय ती वर्मी होय, वर्मी पण तशीच म्हणती गो माय. मला म्हणली ओ राणी देखो कैसे रहता है, किधर भी गया तो अपनाच खरं म्हणता है, आपलंच लई शानपणा करता है, आपणच लई शानी म्हणता है म्हणली माय. मी ऐकली इकडं सोडून दिली माय. मला कसलं सांगू वाटत नाही बघा राणीताई, मी आपली हाव म्हणून तुम्हाला म्हणून सांगलेले हो, नाहीतर मला जरा सुद्धा नाद नाही असलं लावा लावी करायचा ना, असलं पटतच नाही बघा मला जरा सुद्धा.
होय का? थांब, त्या वर्मीचं कसं वर्णच करते का नाही बघतो आता, थांब. ते समोरच्या पवार ताईला सांगितले का ग, समोरच्या पवार बाईला?
मग ती पवारी आता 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 माय तुम्ही तर लई पवारताय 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 करता, तिनं पण तसलीच आहे.
हो का?
हम्म मला म्हणली गो my होय.
असं का?
हं अगो माय ती आचले बाय गो माचले मचले म्हणली मा, असं म्हणली गो माय. हम्म
मला अशी म्हणत होती का, थांब, तिची कशी पावरच बाहेर काढते का नाही, थांब, तिची पावर नाही काढली तर तू बघाच आता.
पवारणीचं होय. हा काढा काढा बाहेरच काढा तिचं, तेव्हा तिला कळतंय. हा नाहीतर काय. अगं माय आज काय फोटो नाही काय नाही, इंस्टाग्रामवर टाकाय. धरा ही मोबाईल आणि काढा माझी फोटो.
शांता, तू फोटो कडे इंस्टाग्रामवर टाकतीस?
हम्म काढा ग माय, कामवाली. हा माझा एक सेल्फी काढा चला. हॅशटॅग हातवले राणी त्याच्या घरी झाडू.
आव मग टाकते की. हम्म म्हणून तर शांता शांता इंस्टाग्रामवर दोन लाख फॉलोअर आहेत माझे. उग वाटले का मी शांता माय?
हो का?
हम्म मग टाकते मी, टाकते हो. लय काय काय करत असते हो. हम्म
थांब, त्या किट्टी पार्टीची कशी वाट लावते बघ तू वरी जाऊन. किट्टीची पिट्टी नाही करणं झालं तर तू बघच आता.
बघा माय जाऊ माझी जाऊन आज किट्टी का मिट्टी आहे म्हणून मला जायचंय त्या किट्टीला.
हा
किट्टी फिट्टी म्हण माय. बघा तुम्हाला सोडून करले आता बघा कसली आहे आणि तुम्ही लई ही हाव माहित आहे का? मग माझ्या मैत्रिणी मैत्रिणी बघा तसले आहेत. माग काही बी बोलतात माय तुम्हाला. हम्म काही बी म्हणतात अवघ येड वाकडं कंजूस ही ती मक्की चूस ते काय बी म्हणतात अगं माय. कुणी म्हणते लई शहाणपण करती, अशी करती तशी करती म्हणतात. हम्म आणि तुम्हाला लई लागतंय. उगं मी तुमची शांत आहो म्हणून तुम्हाला सांगला हो. बरं तुम्ही म्हणायचं नाही बघा माझं नाव, माझी शपथ आहे तुम्हाला.
नाही ग, नाही म्हणणार. तू फक्त मला सांगायचं कोण कोण काय काय म्हणलं बस.
हम्म मला असले लावालावी करूच वाटत नाही माय, जरा सुद्धा लावालावी करत नसते मी. चल माय जाते कामावरती.
आवर पटकन, चल लाग कामाला, आवर पटकन.
अगं माय मी तुम्हाला सांगू ना बरं किती वाजले सांगा बरं जरा टाइम.
दहा वाजले ग, दहा.
माय दहा वाजले. आता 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 झालं की माय बा घंटा झाला बघा. आता तुमच्या घरातलं काम तुमचं तुम्ही सवरा माय, मी जाते आता. नग ग माय, नाही नाही मग एका घंट्यात म्हणले की तुम्हीच बशील मला अजून म्हणलो की मग विचारलो म्हणून मग मी तुम्हाला सांगितले.
आणि झालं का तुझं काम? काही कामच केली नाहीस की तू? झालं, निघाली लगेच.
झालं का माय, जाते मी आता, तुमची तुम्ही करा माय, जाते माय पटकन आता.
काय करावं या शांताचं सगळं काम सोडून निघाली बाई. काय करावं हिला आता?
चला येते मी. चला माय आता पटकन कामावरती. ऐका उद्या येते दहा वाजता. हा चला.
ही शांता घंटाभर बसून काही काम केलं नाही, मला उलूक बनवून गेली, काही सुद्धा काम केलं नाही.